अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. जाणून घेऊया होळीपूर्वी घरात कोणत्या गोष्टी आणाव्यात. पंचांगानुसार होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होलिका दहन एक दिवस आधी म्हणजे गुरुवार तेरा मार्च रोजी आहे. शुक्रवार चौदा मार्चला खेळली जाणार आहे. रंगांनी सजलेल्या या सणाला केवळ धार्मिक महत्त्व नाही तर वास्तुशास्त्रातही खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. होळीच्या आधीपासून होळीपर्यंत या गोष्टी घरी आणणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रंगाचा सण होळी जेवढे पौराणिक मान्यता आहे तेवढेच वास्तुशास्त्रातही त्याचे महत्त्व मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही वस्तू घरी आणल्यास वर्षभर आशीर्वाद राहतात आणि संपत्तीमध्ये कधीही कमतरता येत नाही. होळीपूर्वी या वस्तू घरी आणणे शुभ मानले जाते. बांबू वनस्पती. वास्तुशास्त्रात बांबू वनस्पतीला शुभ चिन्ह मानले जाते. वास्तुशास्त्रात बांबूचे झाड किंवा बांबूचे रोप हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. जेथे बांबूचे रोप असते तिथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरात शांती आणि सुख समृद्धी राहते. तोरण. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तोरण लावल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे होळीच्या सणाच्या आधी घराच्या मुख्य दारावर तोरण बसवणे घरात सकारात्मक येते. या शुभ प्रसंगी आणि सणावाराचे वापर केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनसमृद्धी पसरते. चांदीचे नाणे. होळीच्या दिवशी चांदीचे नाणे घरी आणणे शुभ मानले जाते. या चांदीच्या नाण्याची पूजा करा आणि नंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून पूजेनंतर तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते आणि धनात वृद्धी होते. कासव. कासव हे देवाचे रूप मानले जाते. असे मानले जाते की होळीच्या सणावर धातूचे कासव घरी आणल्यास लक्ष्मीची कृपा घरावर राहते. घरात धातूपासून बनवलेले कासव ठेवणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार कासव हे भगवान विष्णूचे रूप आहे.